या कलियुगामध्ये मद्य, मद्य म्हणजे काय? व्यसन करणे. सगळीकडे कोणी असं आहे का एखाद्या गोष्टीचं व्यसन करणार नाही? तुमच्या गावामध्ये कोणी दारू पितं का? हा, दारू पिते का कोणी तुमच्या गावामध्ये? मी ऐकलं की तुमच्या गावामध्ये कोणीच दारू पित नाही. हो, फार सात्विक लोक आहे तुमच्या गावचे. तुमच्या गावाच्या आसपासही कोणी दारू पित नाही. तंबाखू, गुटखा, खर्रा, बिडी फार लांबच्या गोष्टी आहेत. पिते का? पिते का? आजी हो म्हणतात. जो दारू पित असेल, जो खर्रा खात असेल, गुटखा खात असेल, त्याने समजून जावा आपल्या बुद्धीवरती कलीने वर्चस्व केलेलं आहे. कारण कलियुगामध्ये दारू पिणाऱ्यांची अवस्था फार चांगली आहे का? कलियुगामध्ये म्हणजे कोणत्याच ठिकाणी दारू पिणाऱ्याची अवस्था काही चांगली असू शकत नाही. कारण दारू पिणे काही चांगलं कर्म नाही. चांगलं कर्म आहे का दारू पिणे? नाही. एखाद्याने फार दारू पिली, फार दारू पिली आणि त्याने आपल्या घराच्या दोन तीन मजले वाढवून ठेवले, असं झालं का? नाही. दारू पिणाऱ्याच्या घरावरती एक कौलही राहणार नाही, परंतु दारू विकणाऱ्याची मात्र बिल्डिंग तयार होते. त्याच्या घरासमोर फोर व्हीलर गाडी लागते. परंतु दारू पिणाऱ्याच्या घरातले तो भांडे मोडून टाकतो, बायकोच्या अंगावरचं सगळं सोनं मोडून टाकतो, तरीही दारू पितो. परंतु दारू पिणाऱ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, दारू पिऊन आजपर्यंत कोणाचंच भलं झालेलं नाही. आणि दारू पिणाऱ्यांची अवस्था काही फार बरी असते अशातलाही भाग नाही. कोणी किंमत देत नाही गावात. कोण तो जर दहा लोकांमध्ये जाऊन उभा राहिला सज्जन लोकांमध्ये, तर ते म्हणतात जाऊ दे, तो असाच आहे. त्याची कोणी गोष्ट ऐकायला सुद्धा तयार नाही. कारण का? तर तो दारू पितो.
खर्रा गुटखा खाणाऱ्यांचंही तसंच आहे. आज तरुण मुलं कॉलेजमध्ये शिक्षण घ्यायला जातात, शिकायला जातात, आपले आई वडील कष्ट करतात, परंतु आपण दुसऱ्याच कोणाच्या संगतीमध्ये लागतो आणि व्यसन करायला लागतो. ज्यांचं वय झालेलं आहे, ज्यांच्या गौऱ्या नदीवर गेल्या त्यांचं सोडून द्या, ते पेले काय नाही पेले काय काही फरक पडणार नाही. परंतु जी तरुण आहे त्यांनी मात्र लक्षात घेतलं पाहिजे की आपलं जीवन अजून पुढे बाकी आहे, आपलं आयुष्य बाकी आहे आणि तरुणाचं कर्तव्य आहे की या देशासाठी आपण जीवन जगलं पाहिजे. या देशाचे, या समाजाचे आपण काहीतरी देणं लागतो. या समाजाचा आपल्यावरती ऋण आहे. बघा, माणसाच्या जीवनामध्ये तीन ऋण असतात, पितृऋण, ऋषी ऋण आणि राष्ट्र ऋण. यापैकी राष्ट्र ऋण आपण हे परतफेड करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. परंतु आजच्या तरुणाला हे लक्षात येतं का? नाही. आजचा तरुण गावागावामध्ये फिरतो. आज गावच्या पांटेल्यावरती तरुणांच्या टोळ्या राहतात. खर्रा घोटतो आपण, गुटखा घोटतो, तंबाखू घोटतो आणि मोठमोठ्या गप्पा करायला लागतो. याला काही अर्थ नाही. फार मोठी दाढी वाढवली, फार मोठी मिशी वाढवली म्हणजे आपण शिवाजी महाराजांचे मावळे झालो का? नाही. आज शिवाजी महाराजांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवतो ना. प्रत्येक तरुणाला जर का विचारलं तुमचा आदर्श कोण आहे तर आपण शिवाजी महाराजांचं नाव घेतो. परंतु शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं का माझं नाव घ्यायचं आणि एक एक क्वार्टर मारायची? आज काही असलं, एखाद्याचं लग्न असलं, एखाद्याचा वाढदिवस असला, गावामध्ये काही उत्सव असला तर आपण डीजे लावतो आणि दारू पिऊन त्या डीजे वरती नाचायला लागतो. शिवाजी महाराजांची जयंती जरी असली, एखाद्या महात्म्याची जयंती जरी असली तरी आपण दारू पिऊन डीजे वरती नाचायला लागतोय. हे थोर महापुरुषांना अपेक्षित होतं का? हे थोर महापुरुषांना अपेक्षित नव्हतं. आपण आज शिवाजी महाराजांचे मराठे स्वतःला म्हणवून घेतो, परंतु शिवाजी महाराजांच्या मराठ्यांचा इतिहास जर आपण लक्षात घेतलं ना, तेव्हाच्या मराठ्यांना जर म्हटलं ना की उठो जवानो तलवारे जंग खा रही है, तर ते म्हणायचे तुम्ही चला पुढे, आम्ही आलोच मागून तलवारी घासून. तुमच्या गावातील मराठ्यांना म्हणा बरं, उठो जवानो तलवारे जंग खा रही है, ते म्हणतील तुम्ही चला पुढे, आम्ही आलो दात घासून.
अशी अवस्था आजच्या तरुणाची आहे. तेव्हाचे मराठे तेव्हाचे मराठे लवकर उठे, रणांगणावर सुटे, ढाल तलवार फुटे, पण पीछे नाही हटे. आताचे मराठे आताचे मराठे उशिरा उठे, बारवर सुटे, ग्लास फुटे, पण पठ्ठ्याची दारू नाही सुटे. अशी अवस्था आजच्या तरुणाची झालेली आहे.
मराठे शूरवीरानो, मराठे शूरवीरानो, निकामा स्वस्थ का बसला? मराठे शूरवीरानो, निकामा स्वस्थ का बसला? धैर्य बल होऊनी सगळे, धैर्य बल होऊनी सगळे, भिकारी दास का झाला? मराठे शूरवीरानो, निकामा स्वस्थ का बसला? बघा इतिहास थोडासा आपुल्या वाडवडिलांचा, बघा इतिहास थोडासा आपुल्या वाडवडिलांचा. शिवाजी शिवबा म्हणताना, शिवाजी शिवबा म्हणताना, रायगडी छत्रपती झाला, रायगडी छत्रपती झाला. मराठे शूरवीरानो, निकामा स्वस्थ का बसला?
अहो मरणे आणि जगणे दोन्ही सारखे अपना, दोन्ही सारखे अपना. अहो मरणे आणि जगणे दोन्ही सारखे अपना. तो तुकड्याला तो तुकड्याला सांगतसे, तुकड्याला सांगतसे, चमकुनी प्राण द्या आपुला. मराठे शूरवीरानो निकामा स्वस्थ का बसला, निकामा स्वस्थ का बसला, निकामा स्वस्थ का बसला.
शिवाजी महाराजांची तलवार जशी होती तशीच शिवा तसेच शिवाजी महाराजांचा एक एक मावळा होता, शिवाजी महाराजांचा एक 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 मराठा होता. मग आजच्या तरुणाने नाही शिवाजी महाराजांसारखं तर शिवाजी महाराजांच्या मावळ्यांसारखं तरी बनलं पाहिजे, तसा बनण्याचा प्रयत्न तरी केला पाहिजे. बघा त्या कोंढाण्यावरती रक्ताने लाल झाली पर धरती, मराठे मागे ना सरती, तयाची वर्ण किती मी कीर्ती. झेली तो वार वार बघा तलवार. मग आजच्या तरुणाने व्यसनांपासून दूर राहिलं पाहिजे, आपल्या जीवनाचा आपल्या आयुष्याचा विचार केला पाहिजे. या भारत देशाच्या सीमेवरती जे शहीद आहेत त्यांचाही आपण थोडाफार विचार केला पाहिजे.
आणि कलीला आपल्यापासून थोडं दूर ठेवलं पाहिजे. पुढे आहे असत्य. असत्य म्हणजे काय? खोटं बोलणे, खोटा व्यवहार करणे, खोटा व्यापार करणे. आणि आज तर सगळीकडे असत्य आहे. आपण कालच पाहिलं भगवंताचं वर्णन पाहत असताना की इथं एकमेव सत्य काय आहे? फक्त भगवंत आहे, बाकी सगळं असत्य आहे. परंतु जीवनाच्या व्यवहारामध्ये तरी आपण सत्यता बाळगली पाहिजे. आपण सत्यता बाळगतो का? नाही, आपण सत्यता बाळगत नाही. आपण असत्याच्या वाट्याने जातो. आपल्याला असं वाटतं आपल्याला आज शॉर्टकट फार आवडतो कुठल्याही गोष्टीमध्ये. आपल्याला असं वाटतं कमी वेळात जास्त कसं प्राप्त करता येईल. या शॉर्टकटच्या भानगडीत माणूस कितीतरी कुकर्म करून टाकतो, कितीतरी खोटं आपण बोलू टाकतो, कितीतरी असत्य व्यवहार आपण करून टाकतो. परंतु माणसाने सत्याचा व्यवहार करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. फार मोठं पाप आहे असत्याच्या मार्गाने चालणे, असत्य बोलणे. एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी जर तुम्ही असत्य बोलत असाल, खोटं बोलत असाल तर त्याला पाप म्हणता येणार नाही. परंतु काही कारण नसताना तुम्ही जर का खोटं बोलत असाल तर त्याची गणना पापामध्ये केल्या जाते. महाराज तर म्हणतात की असत्य बोलणे तर दूर, परंतु जो असत्य बोलणारा आहे ना त्याच्या सावलीतही उभं राहू नका. जो सत्य वाचून शब्द न बोले कर मैत्री त्यासी. म्हणून सत्याच्या वाटेने आपण चाललं पाहिजे. पुढे आहे व्यभिचार. समाजामध्ये व्यभिचार फार वाढलेला आहे. शील चारित्र्य नष्ट व्हायला लागलेलं आहे. आपल्याला चारित्र्य म्हणजे काय याची काही किंमत राहिलेली नाही.